आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाला आज सकाळी सात वाजता सुरुवात झाली. या टप्प्यात तेरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या अठ्ठ्याऐंशी लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यामध्ये राज्यातल्या बुलडाणा, अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ वाशिम, नांदेड, परभणी, हिंगोली या मतदारसंघांचा समावेश आहे. राज्यातल्या आठ मतदारसंघात एकूण दोनशे चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. या मतदारसंघात एकूण सोळा हजार पाचशे एकोणनव्वद मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. सर्वाधिक दोन हजार दोनशे नव्वद मतदान केंद्र परभणीत तर सर्वात कमी एक हजार नऊशे बासष्ट मतदान केंद्र बुलढाण्यात आहे. अकोल्यात सकाळी नऊ वाजेपर्यंत सात पूर्णांक सतरा टक्के इतकं मतदान झालं. वर्धा इथं सात पूर्णांक अठरा टक्के, अमरावती इथं सहा पूर्णांक चौतीस टक्के, बुलढाणा इथं सहा पूर्णांक एकसष्ट टक्के तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी सकाळी नऊ वाजेपर्यंत सात पूर्णांक तेवीस टक्के इतकं मतदान झालं आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अमर शरदराव काळे यांनी भाईपूर इथं कुटुंबियांसह मतदान केलं तर महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांनी देखील सहकुटुंब मतदान केलं. याशिवाय अकोला इथं भाजपाचे अनुप धोत्रे, वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर, काँग्रेसचे अभय पाटील, अमरावती जिल्ह्यात भाजपाच्या नवनीत राणा आणि अचलपूर इथं बच्चू कडू यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. आज दिवसभर हवामानाची स्थिती सामान्य राहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला असल्यानं मतदारांना मतदानाच्या वेळी तीव्र हवामानाचा त्रास भासणार नाही. मतदारांच्या सोयीसाठी सर्व मतदान केंद्रांवर आवश्यक व्यवस्था करण्यात आल्या आहे. मतदारांनी मतदान केंद्रांवर मोठ्या संख्येनं उपस्थिती लावून जबाबदारीनं मतदान करावं असं आवाहन निवडणूक आयोगानं केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याची अधिसूचना आजपासून लागू होते आहे. यामध्ये राज्यातल्या धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतल्या सहा मतदारसंघांचा समावेश आहे. या टप्प्यात आजपासून तीन मे पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार असून चार मे रोजी अर्जांची छाननी होणार आहे. सहा मे पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार असून वीस मे रोजी मतदान होईल. राज्यात होणाऱ्या मतदानाचा आढावा घेणारा विशेष रेडिओ ब्रिज कार्यक्रम मतदानाचा मागोवा आज आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून ऐकता येईल. दरम्यान लोकसभा निवडणुकीचा आढावा घेणारा लोकनिर्णय महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केलाय. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी सव्वा सात वाजता आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून हा कार्यक्रम प्रसारित केला जाईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.